शासनाचे काम आणि सहा महिने थांब अशाच प्रकारची प्रचिती पेहे तालुका पंढरपूर येथील शेतकऱ्यावर आले असून पंढरपूर तालुक्यातील पेहे परिसरात शेतकऱ्यावर एक मोठे आसमानी संकट गेल्या काही महिन्यामध्ये येऊन ठेपले होते. त्यामध्ये पेहे परिसरामध्ये केळी पिकाचे तसेच इतरही पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान शेतकऱ्यांचे झाले होते. केळी पिके जमीनदोस्त झाल्याचे आपण पाहत आहात. भविष्यात आपल्या मुलांचे शिक्षण असेल, मुलींचे लग्न असेल व शेतीसाठी खर्च करण्यासाठी काही पैसे शिल्लक ठेवण्याचे प्लॅनिंग शेतकऱ्यांनी केले होते, परंतु आसमानी संकटाने सर्व काही त्यांचे स्वप्नभंग करून सर्व केळी जमीनदोस्त केली. त्यामुळे हताश व निराश झालेल्या शेतकऱ्याला शासनाने मदत मात्र जाहीर केली, परंतु ती मदत गेली पाच महिन्यापासून अजूनही मिळालेली नाही. त्यामुळे पेहे येथील प्रहार संघटनेचे कार्यकर्ते तसेच शेतकरी यांनी हे अनुदान येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, अन्यथा पंढरपूर कृषी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
निवृत्त चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना संपर्क प्रमुख. बावीस मे रोजी झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे पंढरपूर तालुक्यातील सर्व केळी बागायतदार शेतकरी जमीनदोस्त झालेला आहे. त्यांचा बावीस मे रोजी झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांच्या जे काय पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याचं पंचनामा झालेलं आहे, तरी अद्यापही त्यांना पाच सहा महिने होऊन गेले तरी नुकसान भरपाई मिळालेली नाही. आणि दुसरी गोष्ट, दुष्काळ निधी जो मिळणारा शेतकऱ्याला आहे ते पंढरपूर तालुक्यातील दुसऱ्या टप्प्यातील दुष्काळ निधी अद्याप मिळालेला नाही. तरी मी हनुमंत चव्हाण व गणेश मोहिते हे दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण कृषी अधिकारी कार्यालय पंढरपूर येथे करणार आहे. ही प्रशासनाने लक्षात ठेवावे. शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.